मित्रांनो, इथे जवळच सप्ताह आहे, तर आता मी कीर्तनाला चालले. आपल्या खाली सप्ताह लागलेला आहे, तर सप्त्याची मला काही कल्पना नव्हती, नाहीतर आपले मला फार वाईट वाटलं. काकड आरती चुकली आपली, नाहीतर मी सकाळची काकड आरती कधीच चुकत नाही, तुम्हाला माहिती आहे चांगलं. काकड आरतीला गेले असते. आता परत मी तरी मी म्हटलं की आप आमच्या गावच्यासारखा एवढा भारी हे कसं काय येतं, हरिपाठ कसं काय इतकं छान उत्कृष्ट. तर आता कळलं इथं सप्ताह आहे. चला आता आपल्याला जायचं आहे कीर्तनाला. मला फार वाईट वाटतं, कालचा दिवस मी फार घालवला. काल खूप छान होता कालचा दिवस. काल काकडा भेटला असता सकाळ सकाळचा आपल्याला, तरी असू द्या, जे आहे ते समाधान. चला तर आपण जाऊया आता, मी निघाले. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना स्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई आपल्या घरी मी आलेली आहे आणि सकाळपासून व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. सकाळचा व्हिडिओ थोडा थोडाच व्हिडिओ काढायला मिळेल, वेळ नाही मिळाला व्हिडिओ जास्त काढायला, थोडा थोडाच मी व्हिडिओ काढलाय. आणि तिकडे ना सप्ताह बसलाय, बघ ब्रुनो कसा पर्स नेतोय. सप्ताह बसलाय, कालचा पहिला दिवस आहे. थोडंसं कीर्तन पण दाखवेन मी तुम्हाला. सप्तेला गेलेले मी. ये म्हण्या ये म्हण्याचं खिडकी खोलते, थांबा. चल चल चल. तर थोडा थोडा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे व्हिडिओ. थोडासा काढलाय सप्त्याचा. रात्री मी कीर्तनाला गेले होते, आता आले घरी आपल्या. चला आता फ्रेश होते, हातपाय धुते, जेवण वगैरे करते जरा.
नावाला भगवा झाला, वरच्या वरती भगवे वस्त्र. आता काय कमी आहे का तुम्ही? पंढरीची वारी असते आणि पंढरीच्या वारीमध्ये वारकऱ्यांपेक्षा चोर कसा असतो? हा, भरपूर माळा असतात, धोतर.
महाराज, ही नामसाधना आम्ही घेतली, पण ते नामस्मरण कसं केलं? महाराज म्हणतात, मग गायला लागलो म्हणून लावणी मृदुंग श्रुती ताल घोष देऊ ब्रह्मरस आवडीने. आम्ही काय केलं? आवडीने ह्या ब्रह्मरसाचं, हे ब्रह्मरस आमच्या जीवनामध्ये आम्ही काढा म्हणून घेतलं. परिणाम मल्हारीची माझ्या मल्हारीची बाई, मल्हारीची माझ्या मल्हारीची बाई,
पहा किती मोठा सप्त्याचा भव्य दिव्य असा मंडप आहे, फार लांबपर्यंत आहे, रस्त्यापर्यंत. लोणावळा गेलेला आहे, लोणावळा. अरे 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 माझे सोना रे, अरे माझे सोन्याला कॅमेरा चालू आहे. अरे माझे सोना, अ मन्या मन्या भाई बी मन्या भाई, अरे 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 माझ्या कसं खुश झालं बघा ना, माझे सोनं. अरे माझे बाबू, सगळ्या दुनियाचं सुख एका बाजूला आणि माझ्या बाबूच्या अरे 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 खरं मुत्ती करा पेढा. चल घरात, चल चल. तिकडे गेले होते, छोटासा आपला तिकडे डॉग आहे, त्याला भेटायला गेले. तर ही तोपर्यंत आपलं सगळंच काम आवरलं. आणि आपल्या इथं ना हे पण विहीर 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 चालू आहे ना, विहीर तिथले कारागीर कारागीर आहे, त्यांनी अशा कोप्या केल्यात मस्त इथं. <laughs> उद्या दाखवीन आता तिकडं. आत्ताच मी तिकडून आले पण मोबाईल नेला नव्हता. हे पहा.
आपल्याला शेजार आलाय, शेजार. तेच म्हणले ते तुमच्या घरी घेऊन जा त्यांच्या मुलाला. म्हटलं बाई आमचा बंडू, आमचा बंडू ना चावण बिवण <laughs> नको, कारण का ते बंडू त्याच्याबरोबर खेळायला जाईल, त्याला काय कळणार नाही. आमच्या बंडूला जास्त उड्या मारायला लागतं खेळायला. आणि आता बघा कसा बसला, बघा कसा बसलाय शेर. आहे की नाही बिबट्यापेक्षा खतरनाक आमचा शेर. काय म्हण्या, चल ये चल ये. आम म्हण्याला ब्रुनो ना मण्याची डाळ शिजू देत नाही. चल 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 ये, गेल्या बघा तिकडं. हा लगेच ब्रुनो कुठून तरी टपकतो. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रोज होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.